जय जनार्दन माऊली. तर राष्ट्रसंत श्री जनार्दन स्वामी मौनगिरी बाबांचा जो वारसा आहे तोच वारसा पुढे घेऊन जात आहे कोपरगाव आश्रमाचे महंत परमपूज्य श्री रमेशगिरी महाराज. तर रमेशगिरी बाबांच्या प्रबोधनातून अनेक जी युवा पिढी आहे ती आज भक्ती मार्गाला लागलेली आहेत आणि त्याचविषयी आपण जी प्रतिक्रिया आहे ती आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आणि त्यानंतर काही दिवसापूर्वी अनुष्ठान सोहळा आहेत, तर त्याविषयी पण आपण बाबांकडनं अधिक जी माहिती आहे ती आपण त्यांच्याकडनं घेणार आहोत. तर चला तर अधिक जी माहिती आहे ती आपण आज रमेशगिरी बाबांकडनं जाणून घेणार आहोत.
राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज समाधिस्थान कोपरगाव बेट या ठिकाणी या भूमीला ऐतिहासिक धार्मिक त्याचा वारसा लाभलेला आहे. अशी ही भूमी, या भूमीत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांनी समाधी घेऊन आणि याच परिसरात त्यांच्या हयाती त्यांनी महादेव मंदिर या ठिकाणी उभारलं आहे. त्या मंदिराचं नाव आहे काशी विश्वनाथ आणि याच मंदिराच्या परिसरामध्ये, समाधी मंदिराच्या परिसरामध्ये, महादेव मंदिराच्या परिसरामध्ये वार्षिक काही उत्सव होतात. त्यापैकी आत्ताच गुरुपौर्णिमेच्या उत्सवाला अनेक भाविकांनी येऊन आणि सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या समाधीचं दर्शन, काशी विश्वनाथाचं दर्शन आणि भव्य दिव्य प्रमाणात या ठिकाणी भंडारा प्रसाद महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. सर्व संस्थेचे अध्यक्ष विश्वस्त मंडळांनी भव्य दिव्याच्या स्वरूपात नियोजन केलं. अनेकांना प्रसाद महाप्रसादाचाही लाभ झाला, सत्संगाचाही लाभ झाला. त्याच अनुषंगाने येत्या डिसेंबर महिन्यामध्ये प्रदोष, शुद्ध प्रदोष या पर्वकाळावर सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांची पुण्यतिथी असते आणि त्याच पुण्यतिथीच्या महान पर्वकाळावर आणि जप तप अनुष्ठान त्या ठिकाणी असतं. असा 7 दिवसाचा तो अनुष्ठानाचा कालावधी असतो. त्या 7 दिवसामध्ये आणि 2 वेळे फराळाचं, 2 वेळे चहा आणि सत्संग प्रवचन, नित्यनेमी विधीवर प्रवचन, अनेक साधू संतांचे प्रवचन, शिवभक्त भाऊ पाटील आम्ही आणि अनेक साधू संतांचे सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या धर्मकार्यावरील प्रवचन आणि त्या अशा काही प्रवचनाच्या माध्यमातून आणि त्या सत्संगाच्या माध्यमातून 7 दिवस आणि असे काही व्यसनाधीन झालेले काही तरुण वर्ग तो त्या सत्संगात आल्यानंतर तो प्रभावित होतो आणि भक्ती मार्गाला लागतो आणि व्यसनातून तो मुक्त होतो. आणि असे अनेक उदाहरणं आहे की जी मुलं अनुष्ठान करून जातात ती एक चांगल्या सत्संगामध्ये येऊन आणि चांगलं जीवन जगण्याचा प्रयत्न करतात. अशा सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांची ही अनुष्ठानाची परंपरा अनेक वर्षापासून आहे, ती आज चालू आहे आणि अनुष्ठानाच्या माध्यमातून अनेकांना काही दिव्य भव्य अनुभव अनुभूती येत असतात आणि त्या अनुषंगाने हा हजारो भाविक अनुष्ठानाला येतात. आपल्या सर्वांना डिसेंबरमध्ये शुक्ल पक्षातील प्रदोषला भव्य दिव्य अनुष्ठान सोहळा आहे. आपल्या सर्वांना आमंत्रण निमंत्रण. जय जनार्दन, जय जनार्दन, जय.